श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे दर्श अमावस्या, ज्याला आपण आषाढी अमावस्या असं सुद्धा म्हणतो किंवा Deep Amavasya असं सुद्धा म्हणतो. तर ह्या अमावस्येचं निमित्त साधून आपल्याला घरामध्ये एक उपाय करावायचा आहे जो साधा सोपा आहे, परंतु ज्या उपायामुळे आपल्या घरातली नकारात्मकता आपल्या घराबाहेर जाते किंवा आपल्या घरामध्ये काही बाधा असेल, मग करणी वगैरे कुठलीही बाहेर बाधा वगैरे जर असेल तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा आपल्या घरातली नकारात्मकता किंवा आपल्या घरात सतत होणारे कलह हे सगळे आपल्याला घराच्या बाहेर काढून द्यायचे आहेत. तर ह्या दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करावायचा आहे. साधा सोपाच उपाय आहे, पण त्या उपायामुळं निश्चितच आपल्या घरामध्ये सकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. कारण एखाद्या घरामध्ये म्हणजे घर खूप मोठं असतं, परंतु त्या घरामध्ये शांतता भासत नाही. घरामध्ये चारच लोक असले तरी चार दिशेला त्यांचे चार घांचीही तोंड असतात. तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये एकोपा नांदावा किंवा नकारात्मकता नांदू नये यासाठी आपल्याला हा उपाय करावायचा आहे. कारण घरामध्ये घर म्हटलं की सगळ्यांची जबाबदारी, सगळ्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आली की त्या घरामध्ये सुखसमाधान नांदावं किंवा त्यासोबतच आपलं घर हे हसतं खेळतं गोकुळ बनावं असं प्रत्येकाची इच्छा असते. आपल्या घरातलं सुख समाधान हे म्हणजे फक्त पैशावरतीच अवलंबून नाही, तर आपण घरामध्ये जी लोकं राहतो त्यांच्यामध्ये एकोपा किती आहे किंवा आपल्या घरामध्ये कुठलीच नकारात्मकता नाही असं असेल तरच त्या घरामध्ये सुखसमाधान नांदतं. कारण व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात असं म्हणतात. वेगवेगळ्या स्वभावाची लोकं जेव्हा एकत्र येतात तेव्हा म्हणजे ग अनावधानानं का होईना त्यांच्यामध्ये काही वादविवाद होत असतात. तर ते वादविवाद टोकाला जाऊ नये किंवा आपल्या घरामधली नकारात्मकतेमुळं आपल्या घरात सतत कलह होऊ नये किंवा सततचा आजार पण राहू नये. आणि असं हो बऱ्याच वेळेस असं होतं की चांगलं हसत हसत बोलत बोलत अचानकच भांडण व्हायला सुरुवात होते आणि त्या भांडणाचं रौद्ररूप कधी धारण होतं ते कुणालाही कळत नाही. तर हे वातावरण कशामुळं म्हणजे जाणीवपूर्वक ती लोकं घरात भांडण करतात का, तर नाही. घरामध्ये जी नकारात्मकता असते ती नकारात्मकता ह्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला प्रवर्तित करत असते, त्यामुळे ती नकारात्मकता आपल्या घराबाहेर जाणं आवश्यक असतं. तर अशा काही ठराविक दिवशी जर आपण काही उपाय केले तर निश्चितच आपल्या घरामध्ये नकारात्मकता राहत नाही किंवा आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धीने आपलं घर परिपूर्ण होतं. त्यासाठी आपल्याला छोटे मोठे उपाय हे काही ठराविक दिवशी करायचे असतात आणि हे श्रद्धापूर्वक केले तर निश्चितच त्याचे आपले सकारात्मक बदल आपल्याला पाहायला मिळतात. या गोष्टी अंधश्रद्धा म्हणून जर टाळत असाल तर शेवटी तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. कारण त्या आपण असं म्हणतो की जर तुझे विचार सकारात्मक असतील तर निश्चित तुझ्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होतात. तर त्या सकारात्मकतेनेच आपल्याला काही असे उपाय करावायचे असतात. मग तो ते उपाय करताना आपलाही दृष्टिकोन हा सकारात्मक असायला हवा, तर निश्चितच आपल्याला त्याचे परिणाम चांगले पाहायला भेटतात. तर चला आता आपण पाहूया उपाय काय करायचा आहे. तर हा उपाय फक्त दर्श अमावस्या किंवा आषाढी अमावस्या किंवा Deep Amavasya ह्या दिवशीच नाही, तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला कराय केला तरी सुद्धा चालतं. कारण असं म्हणतात की अमावस्या ही नकारात्मकता जास्त घेऊन आलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला अमावस्या हा दिवस चांगला नाही असं बरेच जण म्हणतात. पण अमावस्येच्या दिवशी ज्या काही आपण उपाययोजना किंवा ज्या काही सेवा करतो त्या खूप फलदायी असतात. कारण आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा सुद्धा अमावस्याला करत असतो, त्यासोबतच काही असे नकारात्मकता जाणारे असे काही उपाय किंवा तोडगे सुद्धा आपण करत असतो. तर ते अमावस्येच्या दिवशी मग ती अमावस्या अशुभ कशी म्हणता येईल? तर अमावस्येच्या दिवशी आपण असे वेगवेगळे उपाय करत असाल की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी येते किंवा आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते, तर ती अमावस्या अशुभ कशी? कारण दिवाळीची सुद्धा अमावस्याच असते, पण आपण ती शुभ म्हणतो. तर त्यामुळं प्रत्येक अमावस्या ही शुभ असते, ते मानण्याचा भाग झाला. किंवा प्रत्येक जण असं म्हण म्हणजे बऱ्याच जणांची एक म्हणजे मानसिकता झालेली असते की अमावस्या म्हटलं की काहीतरी वाईट असतं किंवा अमावस्या म्हटलं की अमावस्येच्या दिवशी कुठलीही चांगली कामं होत नाहीत. तर असं काही नाही. तर अमावस्या हा सुद्धा शुभ दिवस आहे की जो आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा अशा वेगवेगळ्या उपाय तोडग्यांसाठी वापरत असतो. चला आता आपण आपल्या तोडग्याकडे किंवा उपायाकडे वळूया की ज्या उपायामुळे आपल्या घरामधली नकारात्मकता आपल्याला बाहेर काढायची आहे. जर आपल्या घरामध्ये करणी बाधा, बाहेर बाधा असे कुठले काही दोष असतील जे नकारात्मक प्रवृत्तीमुळे तयार झालेले असतील तर ती सगळी बाधा आपल्याला घराच्या बाहेर काढावायची आहे. त्यासाठी एक छोटासा उपाय करावायचा आहे. जर तुमच्याकडे मातीची पंती असेल तर तुम्ही मातीची पंती घेऊ शकता. जर पंती नसेल तर तुम्ही साधं आपलं वाटी, स्टीलची वाटी घ्या आणि त्या वाटीमध्ये आपल्याला हा उपाय करावायचा आहे. तर उपायासाठी काय काय साहित्य लागतं? तर आपल्याला भीमसेनी कापूर लागतो. मी तुम्हाला आधी सुद्धा सांगितलं होतं की कुठलेही उपाय कापुराचे जेव्हा आपण उपाय करतो तर त्यावेळेस भीमसेनी कापूर वापरायला हवा. आपल्या कापुराच्या तुलनेमध्ये थोडासा तो महाग आहे, परंतु ह्या उपायासाठी अतिउत्तम समजला जातो. भीमसेनी कापूर नसेल तर आपला साधा कापूर जो कोणता तुम्ही रेग्युलर वापरता तो तो कापूर घेतला तरीही चालतो, पण शक्य असेल तर भीमसेनी कापूर वापरा. भीमसेनी कापुराच्या तीन वड्या घ्यायच्यात, त्यामध्ये दोन लवंग टाकायच्यात आणि दोन इलायची टाकायच्यात, ज्याला आपण वेलदोडे असं म्हणतो. तर हे सगळं एकत्र करून आपल्याला ते पेटवून घ्यायचे आणि ती पेटवून घेतल्यानंतर त्याचा धूर सगळ्या घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे की जेणेकरून आपल्या घरातल्या कानाकोपऱ्यात लपलेली जी नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घरातून बाहेर जाईल. यासाठी प्रत्येक घरामध्ये आपल्याला तो धूर फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडलं तर मग तुम्ही गॅलरीमध्ये जरी घेऊन गेलात तरीही चालतं, कारण सगळ्या बाजूनी घरामध्ये गॅलरीमध्ये सगळीकडे हा धूर पसरला पाहिजे की जेणेकरून ह्या धुराच्या साह्याने आपल्या घरातली नकारात्मकता ही घराबाहेर जाईल. तर हा धूर जेव्हा आपण घरामध्ये घेऊन फिरणार आहोत तर त्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, कारण ब्रह्मांड नायकाचं जेव्हा नाव घेतो आणि अशा प्रकारचे तोडगे करतो तर निश्चितच त्या घरामध्ये नकारात्मकता कुठलीही राहणार नाही. आणि जर तुम्ही म्हणजे महानुभावपंथी असाल किंवा तुम्ही दुसऱ्या देवाला मानत असाल, तुम्ही स्वामींचे भक्त नसाल तर त्यांनी काय म्हणायचं, तर त्यांनी त्यांच्या देवाचा जप करत जरी हा उपाय केला तरी सुद्धा प्रभावशाली उपाय आहे. कारण आम्ही स्वामी सेवेकरी म्हणून आम्ही स्वामींचं नाव घेतो. तुम्ही इतर कुणाचे सेवेकरी असाल किंवा तुमचे आराध्य वेगळे असतील तर तुम्ही तुमच्या आराध्याचं नाव घेऊन तुमच्या घरामध्ये हा धूर फिरवायचा आहे. आणि तुम्हाला कुणाचंच नाव घ्यायचं नसेल तर एक सकारात्मक दृष्टिकोन डोक्यात ठेवून एक पॉझिटिव्ह विचार करत आपल्याला हा धूर म्हणजे घरामध्ये फिरवायचा आहे. भले तुम्ही कुणाचंही नाव घेऊ नका, परंतु फक्त एक सकारात्मक की हा उपाय केल्यानंतर माझ्या घरातली निश्चितच नकारात्मकता जाणार आहे आणि माझ्या घरामध्ये सुखसमाधान येणार आहे, आरोग्य नांदणार आहे. फक्त हा एक पॉझिटिव्ह विचार करत जरी तुम्ही घरभर हा धूर दाखवला तरी सुद्धा चालतं. आणि मग हा धूर सगळीकडे दाखवणं झाल्यानंतर ती वाटी आपल्याला देवघरासमोर ठेवायची आहे. ती पूर्ण त्याच्यातला अग्नी पूर्ण शांत होईपर्यंत ठेवायचं आणि अग्नी शांत झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन थेंब पाणी टाकून ते कालवून घ्यायचे, पेस्ट बनवून घ्यायची आहे. काय पण आहे ते लेपन आपल्याला उंबरवठ्यावरती म्हणजे आपल्या प्रवेशद्वारावरती आपल्याला करून घ्यायचे, जेणेकरून सगळी नकारात्मकता ही प्रवेशद्वारातूनच घरात येत असते. त्याच्यामुळं कुठलं संकट आपल्यावरती येणार आहे, कुठल्या बाधा आपल्या घरात येणार आहे, तर अशा वेळेस त्याला प्रतिबंध होतो, कारण त्या राखेमुळं राखेमध्ये एक सकारात्मक सकारात्मकता आलेली असते. त्यामुळं परिणामी घरातली नकारात्मकता तर आपल्या धुरामुळे गेलेलीच असते आणि बाहेरची पण नकारात्मकता येण्यासाठी आपण तिथं प्रतिबंध केलेला असतो. तर हा प्रभावशाली उपाय आहे, तुम्ही दर अमावस्येला करून पहा, घरात होणारे सकारात्मक परिणाम सुद्धा तुम्हाला लगेच लक्षात येतील. त्यामुळं फक्त याच अमावस्येला, आषाढी अमावस्येलाच नाही तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला जर हा उपाय केला तर निश्चितच तुमच्या घरामध्ये सकारात्मक बदल तुम्हाला जाणवेल किंवा घरामध्ये एक सकारात्मक वातावरण तुम्हाला जाणवेल, यात काही तीळ मात्रही शंका नाही. हा साधा सोपा उपाय आहे जो आपल्याला अमावस्येच्या दिवशी करावयाचा असतो. तर आता आषाढी अमावस्या येणार आहे, तर ह्या आषाढी अमावस्येला निश्चितच तुम्ही हा उपाय करा. आणि त्यासोबतच या अमावस्येच्या दिवशी आपल्याला दीपपूजन करायचं आहे. दीपपूजन म्हटलं की अंधारावरती आपल्याला दिव्यांच्या प्रकाशाने मात करावयाची आहे. मग आता तो अंधार कसला, तो अंधकार कसला, तर तो अंधार म्हणजे फक्त काळोखाचा अंधार नाही, तर आपल्या आयुष्यामध्ये जी नकारात्मकता आहे त्या ज्या नकारात्मकतेचा अंधकार आपल्या मनामध्ये बसलेला आहे किंवा आपण कुठलं कार्य करतोय तर ते कार्य करताना आपल्याला यशसिद्धी येत नाही किंवा म्हणजे पॉझिटिव्हली आपण ते काम करू शकत नाही, तर अशा वेळेस आपल्या मनातला सुद्धा अंधकार आपल्याला ह्या दिव्याच्या प्रकाशाने घालवायचा आहे. तर ह्या दीप अमावस्येच्या दिवशी आपण दिवे आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत ते तर आपण प्रज्वलित करतोच, परंतु त्यासोबतच अमावस्या ही पितरांना समर्पित असते, त्याच्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी पितरांची सुद्धा मोठ्या प्रमाणात सेवा करावयाची आहे की जेणेकरून आपले पितर आपल्यावरती संतुष्ट होतील, आपल्या सगळ्या म्हणजे कार्याला यशसिद्धी प्राप्त होईल. यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा म्हणून एक आपल्याला दक्षिण दिशेला मुख करून एक दिवा लावायचा आहे. मग तो दिवा कशात लावायचा, तुमच्याकडे स्टीलची पंती असेल तर स्टीलच्या पंतीत लावा, मातीची पंती असेल तर मातीच्या पंतीत लावा, पण शक्यतोपर्यंत जर तुम्ही पिठाचा दिवा करून घेतला तर अतिउत्तम, कारण पिठाचा दिवा म्हणजे आपली दोन कामं एकाच कामामध्ये होतात.
तर ती कशी, तर पिठाचा जर दिवा केला तर आपण तो जेव्हा फेकून देतो तर ते मुंग्या वगैरे खातात, त्या निमित्तानं आपल्याला अन्नदान घडतं आणि दिवा तर आपण प्रज्वलित करणारच आहोत, त्याच्यामुळे आपल्या पितरांची सुद्धा सेवा घडते. त्यामुळे शक्यतोपर्यंत पिठाचा दिवा बनवून घ्या आणि सायंकाळी दिवा लावल्यानंतर तो पितरांसाठी म्हणून आपल्या दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा प्रज्वलित करा आणि पितरांचं स्मरण करा, तुमचे पितर तुमच्यावरती निश्चितच संतुष्ट होतील. तर ही साधी सोपीच सेवा आहे जी मला तुमच्याशी शेअर करायची होती. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आयुष्यातला अंधकार तुम्हाला काढून टाकायचा असेल तर ह्यात दीप अमावस्येला पितरांसाठी एक दिवा समर्पित निश्चितच करा. आणि त्यासोबतच तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर हा उपाय सुद्धा तुम्ही आवर्जून करून पहा आणि तुमच्या आयुष्यात काय बदल झाले, तुमच्या घरामध्ये कुठले सकारात्मक बदल झाले ते मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.